रामकृष्ण हरी. सादर करीत आहे एक गवळण. लागु नको माझ्या नादाला, लागु नको माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. लागू नको माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. पहाटे पहाटे आंघोळीला गेली, साडी अन चोळी या कान्हाने नेली. पहाटे पहाटे आंघोळीला गेली, साडी अन चोळी या कान्हाने नेली. सांगून देईल नंद मामाजीला, सांगून देईल नंद मामाजीला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. लागू नको माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला. गवळ्याच पोर बाई घरात शिरतो, दही दूध लोणी जबरीन खातो. गवळ्याच पोर बाई घरात शिरतो, दही दूध लोणी जबरीन खातो. सांगून देईल यशोदा माईला, सांगून देईल यशोदा माईला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. लागू नको माझ्या नादाला, लागू नको माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. काय सांगू बाई या कृष्णाची मात, दाढी अनवेणीची बांधली गाठ. काय सांगू बाई या कृष्णाची मात, दाढी अनवेणीची बांधली गाठ. लाज नाही याच्या जीवाला, लाज नाही याच्या जीवाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. लागू नको माझ्या नादाला, लागू नको माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला. एका जनार्दनी गवळ्याची राधा लागून गेली या कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळ्याची राधा लागून गेली या कृष्णाच्या नादा. शरण मी आले नंदलाला, शरण मी आले नंदलाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. लागू नको माझ्या नादाला, लागू नको माझ्या नादाला, कान्हा रे बांधीन उखळाला, कान्हा रे बांधीन उखळाला. रामकृष्ण हरी. सादर करते एक गवळण. आ दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे. गोकुळच्या ह्या गवळणी साऱ्या मथुरा आल्या रे, गोकुळच्या ह्या गवळणी साऱ्या मथुरा आल्या रे. दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे. चाराण्याच घ्या कुणी आठाण्याच घ्या, आठाण्याच घ्या कुणी बाराण्याच घ्या, चाराण्याच घ्या कुणी आठाण्याच घ्या, आठाण्याच घ्या कुणी बाराण्याच घ्या. हो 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 हो, आ आ आ, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे. आंबट घ्या कुणी खारट घ्या, खारट घ्या कुणी तुरट घ्या, आंबट घ्या कुणी खारट घ्या, खारट घ्या कुणी तुरट घ्या. हो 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 हो, आ आ आ, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे. गोकुळच्या ह्या गवळणी साऱ्या मथुरा आल्या रे, गोकुळच्या ह्या गवळणी साऱ्या मथुरा आल्या रे. दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे, कमलच घ्या कुणी विमलच घ्या, विमलच घ्या कुणी राधाच घ्या, कमलच घ्या कुणी विमलच घ्या, विमलच घ्या कुणी राधाच घ्या. हो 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 आ आ आ दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे. गोकुळच्या ह्या गवळणी साऱ्या मथुरा आल्या रे, गोकुळच्या ह्या गवळणी साऱ्या मथुरा आल्या रे. दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे. एका जनार्दनी गवळण राधा लागून गेली कृष्णाच्या नादा, एका जनार्दनी गवळण राधा लागून गेली कृष्णाच्या नादा. हो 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 आ आ आ दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे. गोकुळच्या ह्या गवळणी साऱ्या मथुरा आल्या रे, गोकुळच्या ह्या गवळणी साऱ्या मथुरा आल्या रे. दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दूध घ्या दूध घ्या रे. रामकृष्ण हरी. सादर करीत आहे श्री संत एकनाथ महाराजांची एक गवळण. नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे, तुझ्या मुरलीने सुध बुध हरली रे, तुझ्या मुरलीने सुध बुध हरली रे. नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे. घरी करीत होते मी कामधंदा, तेथे मी गडबडली रे, तेथे मी गडबडली रे. नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे. तुझ्या मुरलीने सुध बुध हरली रे, तुझ्या मुरलीने सुध बुध हरली रे. नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे.
घेऊनी पाण्यास जाता, आ घागर घेऊनी पाण्यास जाता, डोईवर घागर पाझरली, डोईवर घागर पाझरली, नको वाजवू श्रीहरी मुरली रे, नको वाजवू श्रीहरी मुरली रे, तुझ्या मुरलीने सुध बुध हरली रे, तुझ्या मुरलीने सुध बुध हरली रे, नको वाजवू श्रीहरी मुरली रे, नको वाजवू श्रीहरी मुरली रे. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, आ एका जनार्दनी पूर्ण कृपेने, राधा गौळण बावरली, राधा गौळण बावरली, नको वाजवू श्रीहरी मुरली रे, नको वाजवू श्रीहरी मुरली रे, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली रे, तुझ्या मुरलीने सुध बुध हरली रे, नको वाजवू श्रीहरी मुरली रे, नको वाजवू श्रीहरी मुरली रे, नको वाजवू श्रीहरी मुरली रे. रामकृष्ण हरी. सादर करीत आहे एक गवळण. भराया यमुनेचे निर्मळ पाणी, भराया यमुनेचे निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. भराया यमुनेचे निर्मळ पाणी, भराया यमुनेचे निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. एकीमेकी भरून घागरी, एकीमेकी भरून घागरी, देऊन डोईवरी ग बाई बाई, देऊन डोईवरी भराया यमुनेचे निर्मळ पाणी.
भराया यमुनेचे निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. स्वर मुरलीचे पडता कानी, स्वर मुरलीचे पडता कानी, भान गेल्या विसरुनी ग बाई बाई, भान गेल्या विसरुनी भराया यमुनेचे निर्मळ पाणी, भराया यमुनेचे निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. एका जनार्दनी म्हणे श्रीहरी, एका जनार्दनी म्हणे श्रीहरी, कृपा करी दीनावरी ग बाई बाई, कृपा करी दीनावरी भराया यमुनेचे निर्मळ पाणी, भराया यमुनेचे निर्मळ पाणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी, आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी.